manoj jarange जेव्हा जेव्हा आंदोलन करतात तेव्हा तेव्हा सरकारकडून नेहमी मराठा आरक्षणाबाबत आम्ही सकारात्मक आहोत असा शब्द दिला जातो. manoj jarange patil यांच्या मागण्यांमध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे मराठा समाजाला कायद्यात बसणारं आरक्षण पाहिजे. पण हे आरक्षण देणं सरकारला कायदेशीर तसंच या मुंबईमधील लाखोंचा समुदाय बघून मोठा पेच पडलाय. त्यामुळे या सरकारची कोंडी झाल्याचं सध्या बघायला मिळतंय. कारण मुंबईमध्ये लाखोने मराठा बांधव दाखल झालाय, तसेच हजारो लोक निम्म्या रस्त्यावर अडकून आहेत. सीएसटी स्टेशन सध्या पूर्णपणे गच्च भरलंय. ही गर्दी अशीच वाढत राहिली तर मुंबई बंद पडायला वेळ लागणार नाही. ही परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारकडे 3 पर्याय आहेत. पण ती कोणती आहे आणि ती दिलीच तर आरक्षण टिकेल का, तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, पण त्यावरती अजूनपर्यंत योग्य तोडगा निघालाच नाही. त्यामुळं सध्या मराठा समाजात मोठा असंतोष निर्माण झालाय. याच असंतोषाला मोकळी वाट करून देण्यासाठी manoj jarange patil लढत आहे, पण त्यांनाही अजूनपर्यंत यश भेटलं नाही. राज्य सरकारकडून मराठा समाजाला आतापर्यंत 3 वेळा आरक्षण दिलं गेलं. एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, दुसरं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि तिसरं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना. मात्र हे आरक्षण उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात फेटाळलं गेलं. त्यानंतर मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यात यावं ही मागणी jarange patil यांनी लावून धरली. मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देणं शक्य आहे का? मराठा आरक्षणासाठी अजून कुठले पर्याय आहेत याचीही चाचणी केली जात आहे. यामधील पहिला मार्ग म्हणजे मराठा आरक्षणासाठी केंद्र सरकारनं घटना दुरुस्ती करणं. त्याचं कारण म्हणजे सध्याचं आरक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या मर्यादेनुसार 50% आहे. त्यामुळं राज्य सरकारकडून आरक्षणाची मर्यादा 50%च्या वर गेली की सर्वोच्च न्यायालय असं आरक्षण रद्द ठरवतं. अशा वेळेस मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा करायचा असेल तर केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल. मात्र हा निर्णय घेणं केंद्र सरकारला तितकं सोपं नाही, कारण खास मराठा समाजासाठी अशी तरतूद केल्यास इतर राज्यांमधील आरक्षण मागणीसाठी आक्रमक असलेल्या मोठ्या जाती या पण आरक्षण मागू शकतात. पण केंद्र सरकारने जर मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण दिलंच तर सर्वोच्च न्यायालय इंदिरा साहनी खटल्याचा आधार घेऊन हे आरक्षण 50%ची मर्यादा ओलांडली आहे असं दाखवून हे रद्द करेल. आता मराठा आरक्षणाचा दुसरा पर्याय म्हणजे jarange patil जी मागणी करतात त्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसीच्या कोठ्यामधून आरक्षण देणं. मराठा आणि कुणबी हे एकच असून विदर्भात ज्या प्रमाणात कुणबी समाजाला आरक्षण आहे त्याप्रमाणेच राज्यातील इतर भागातील मराठा समाजालाही कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी अंतर्गत आरक्षण द्यावं असा आग्रह jarange patil यांचा आहे. मात्र हा निर्णय घेणंही सरकारसाठी मोठं अडचणीचं ठरू शकतं. त्याचं कारण म्हणजे त्यामध्ये राज्यातील शेकडो जातींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे आणि त्यातच राज्यात एकूण संख्या असलेल्या मराठा समाजाचा अंतर्भाव केल्यास इतर जातींचा ओबीसी आरक्षणातील वाटा कमी होण्याची शक्यता आहे असं ओबीसी समाज बांधवांना वाटतं. त्यामुळं ओबीसी समाज मराठा समावेशाला विरोध करत आहे. सध्या सरकारच्याही हालचाली पाहता ओबीसीच्या आरक्षणात मराठा समाजाला आरक्षण देईल असं तरी वाटत नाही, कारण ओबीसी समाजाची मोठ्या प्रमाणात तीव्र नाराजी आहे. सध्याचे सरकार ती नाराजी आपल्यावरती ओढून घेणार नाही. मात्र यावर एक उपाय आहे, तो म्हणजे ओबीसी आरक्षणाचा टक्का वाढवणे, त्यात मराठा समाजाचा समावेश करणे. मात्र त्यासाठी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडावी लागेल. मात्र केंद्राने कायदा केल्यास आणि त्याला सर्वोच्च न्यायालयाने बिनशर्त मान्यता दिल्यास हे शक्य होऊ शकतं. आता मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारकडे असणारा तिसरा पर्याय म्हणजे मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढणे. manoj jarange patil यांच्या तीव्र आंदोलनाला कमी करण्यासाठी या अध्यादेशाचा फायदा होऊ शकतो. पण अशा प्रकारचा वटहुकूम कोर्टाच्या कायद्याच्या कसोटीत टिकू शकेल का, हाही प्रश्न आहे. हेच आरक्षण मराठा समाजाला सर्वात आधी पृथ्वीराज चव्हाण यांनी 2013 साली 16% दिलं होतं. पण हेच आरक्षण उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात फेटाळलं गेलं. त्यानंतर पुन्हा मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. त्यानंतर मराठा समाजाचे 57 मोर्चे निघले. गायकवाड समितीच्या शिफारशीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी 2018 साली पुन्हा 16% आरक्षण जाहीर केलं. पण 2021 साली सुप्रीम कोर्टाने मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध होत नसल्यामुळं हे आरक्षण रद्द ठरवलं. त्यानंतर पुन्हा 2024 मध्ये एकनाथ शिंदे सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. पण ते कोर्टात टिकेल का, हाही प्रश्न अजून आहे. असो, पण आता मराठा समाजाला कोणत्या निकषावर हे सरकार आरक्षण देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आरक्षण न्यायालयामध्ये टिकाव धरेल असं वाटत असेल तर त्यासाठी वटहुकूम काढून त्यातील ज्या पूर्वीच्या ज्या त्रुटी होत्या त्या दूर कराव्या लागतील, अन्यथा पुन्हा एकदा असा अध्यादेश कोर्टात फेटाळला जाईल आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर पडेल. पण यापैकी कुठल्या तरी एका मार्गाने मराठा समाजाला आरक्षण भेटलंच आणि ते कोर्टात टिकलं तर त्याचा संपूर्ण मराठा समाजाला खरोखर फायदा होणार का? मराठा समाजासमोरील सर्व प्रश्न सुटणार का? कारण ज्या समाजांना आरक्षण दिलं आहे त्यांच्या सर्व समस्या मिटल्या आहे असंही आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. आरक्षण दिलं तरी सध्या सरकारी क्षेत्रात सध्या खाजगीकरण जास्त होत आहे हे आपल्याला सध्या पाहायला भेटते. त्यामुळे सर्व बेरोजगार तरुणांना सरकारी नोकरी भेटणार हे तरी शक्य नाही. पण हेच आरक्षण समाजातील सर्व लोकांना एक समान शिक्षणाच्या निकषावर दिलं तर त्याचा समाजातील प्रत्येक व्यक्तीला फायदा होईल असं जाणकार लोक बोलताय. असो, पण तुम्हाला काय वाटतं, हे फडणवीस शिंदे सरकार मराठा समाजाला टिकणार आरक्षण देऊ शकेल का? यावर तुमची मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.